Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. जुगार खेळण्यासाठी पैसे देण्यास पत्नीने नकार दिला. याचा राग आल्याने संतापलेल्या पतीने पत्नीला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच लोखंडी ठोंबा डोक्यात मारून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी चिखली पोलिसांनी आरोपी पतीला अटक केली आहे. हा प्रकार शुक्रवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री एकच्या सुमारास घडलाय. फिर्यादीचा पती गणेशराम काळकुटे, वयवर्ष बत्तीस, राहणार बालघरे वस्ती, चिखली याच्यावर भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे सात, तीनशे सव्वीस, तीनशे चोवीस, पाचशे चार नुसार गुन्हा दाखल करून अटक केली आहे. या प्रकरणी जखमी पत्नीने चिखली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचा पती गणेशराम काळकुटे याने जुगार खेळण्यासाठी पैसे मागितले. फिर्यादी याने पैसे देण्यास नकार दिला असता आरोपी पतीने फिर्यादीस लाथा बुक्क्यांनी मारहाण केली. तसेच लोखंडी ठोंबा फिर्यादीच्या डोक्यात ठिकठिकाणी मारून जखमी करत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. फिर्यादी यांची आई भांडण सोडवण्यासाठी आल्या असता त्यांनाही लोखंडी ठोंब्याने मारहाण करून गंभीर जखमी केल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. पुढील तपास चिखली पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक मुळीक करत आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.